20 ऑगष्ट. दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 17वा, श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 151 पासून पुढे. एवं राजसा आहारा रूप केले धनुर्धरा, परिणामाचाही विसुरा सांगितला. आता तया तामसा आवडे आहारू जैसा, तेही सांगो चिळसा जने तुम्ही. तरी कुहिले उष्टे खाता, न म्हणिजे तेने अनहिता, जैसे का उपहिता मैसी खाय. यातयामं गतरसं पूति पर्युषितं च यत्, उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसप्रियम्. निपजले अन्न तैसे धूपाहारी का एरे दिवसे, अति करे ते तामसे घेईजे ते. ना तरी अर्ध उकिडिले का निपट करपोनी गेले, तैसेही खाय चुकले रसा जे एवो. जया का आथी पूर्ण निष्पत्ती जेथ रसू धरी व्यक्ती, ते अन्न ऐसी प्रतीती तामसा नाही. ऐसे नी कही विपाये सदन्नावर पडा होये, तरी घाणी सुटे तव राहे व्याघ्रू जैसा. का बहुवे दिवशी ओलांडिले स्वादपणे सांडिले, शुष्क अथवा सडले गाभिनेही हो. तेही बाळाचे हातवरी चिवडिली जैसी राडी करी, का सवे बैसोनी नारी गोतांबिल करी. ऐसे नी कश्मळे जे खाय, ते तया सुखभोजन ऐसे होय, परी येणेही न धाय पापिया तो. मग चमत्कारू देखा निषेधाचा आंबुखा, जया का सदोखा कुद्रव्यासी. तया अपेयांच्या पानी अखाद्येंच्या भोजनी, वाढविजे उत्यांनी तामसे तेने. एवं तामस जेवणारा ऐसेसी मेचू हे वीरा, तयाचे फल दुसरा क्षणी नाही. जे जिव्हांची हे अपवित्र शिवे तयाचे वक्र, तेव्हाची पापा पात्र झाला तो की. यावर ते जे जेवी ते जेविते ओज न म्हणावी, पोट भरती जाणावी यातना ते. शिरच्छेदे काय होये का आगीरगता कैसे आहे, हे जाणावे काई पाहे परिसाहताची तो. म्हणून तामसा अन्ना परिणामू गासी नाना, न सांगोची गा अर्जुना देवो म्हणे. आता ययावरी आहाराचिया परी यज्ञूही अवधारी त्रिधा असे. तरी तीही माझी प्रथम सात्विक यज्ञाचे वर्म, ऐक पा सुमहिम शिरोमणी. अफलाकांक्षी शिर्भिर्यज्ञो विदिष्टो य युज्यते. यष्टव्यमवती मन समाधाय स सात्विक. तरी एको प्रियतमो वाचोनी वाडो नेदी कामू जैसा का मनोधर्मो पतिव्रतेचा. नाना सिंधू ते ठाकुनी गंगा पुढारा न करीसी रिगा का आत्मा देखोनी ओगा वेदुठेला. तैसे जे आपुल्या स्वहिती वेचुनिया चित्तवृत्ती नुरवतीची अहंकृती फळा लागी. पातले या झाडाचे मूळ मागुते सरे नेनेची जळ जिराले का केवळ तयाच्याची अंगी. तैसे मने देही यजन निश्चयाच्या ठाई हरपोनी जे काही वांछितीना तीही फळवांछा त्यागी स्वधर्मा वाचुनी विरागी की जे जो यज्ञू सर्वांगी अलंकृतो. परी आरिसा आपणपे डोळा जैसे घेपे का तळहातीचे दीपे रत्न पाहिजे. नाना उदिते दिवाकरे गमावा मार्गु दिठी भरे तैसा वेदु निर्धारे देखोनिया. तिये कुंडे मंडप वेदी आणि काही संसार समृद्धी जे मेळवणी जैसी विधी आपण पा केली. सकळा वय उचिते लेणी पातली जैसी अंगाते तैसे पदार्थ जेथीचे ते ते विनियोगनी. काय वानू भोवती बोली जैसी सर्वाभरणी भरली ते यज्ञविद्याची रूपा आली यजनमिषे. तैसा सांगो पांगो निपजे जो यागो नुठवून या लागो महत्वाचा. प्रतिपाळू तरी पाटाचा झाडी की जे तुळशीचा परी फळा फुला छायेचा आश्रय नाही. किंबहुना फळाशे विन ऐसे या निगुती निर्माण होय तो यागु जान सात्विको गा. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास आहाराचे महत्त्व सांगतात. राजस आहाराची लक्षणे सांगून त्याचा परिणाम कसा होतो हेही सांगितले. <clears throat> आता या तामसाला कोणता आहार प्रिय असतो ते सांगतो, जे ऐकून तुम्हाला खेदच वाटेल. तर सडलेले अगर उष्टे अन्न खाताना ते अहितकर आहे अशी मुळी शंका न घेता जशी म्हैस आंबलेले आंबवण खाते तसा हा आहार आहे. त्याप्रमाणे सकाळचे अन्न दुपारी किंवा दुसऱ्या दिवशी शिळे करून खाणे तामसाला फार आवडते किंवा अर्धे कच्चे अथवा करपून निसत्व झालेले अन्नही तो खातो. जे पूर्ण शिजलेले किंवा रसपूर्ण आहे तेच अन्न खरे चांगले हे त्या तामसाला माहीत नसते. एखाद्या वेळी अचानक अशा अन्नाची व त्याची गाठ पडलीच तर तो वाघाप्रमाणे घाण सुटेपर्यंत ते शिळे होऊ देतो आणि मग खातो. किंवा फार दिवसांचे शिळे, चव गेलेले, शुष्क किंवा सडलेले, आत अन्नात किडे उत्पन्न झालेले व तेही मुलांनी चिखल चिवडून राड करावी त्याप्रमाणे चिवडलेले, सर्व पदार्थांची एकच रासका लाग गोतांबील केलेले असे बायका मुलांसह एकत्र बसून खातो. अशी घाण जेव्हा जो भक्षण करील तेव्हा आज मस्त जेवण झाले असे त्याला वाटते. पण त्या पाप्याचे एवढ्याने समाधान होत नाही. नवल असे की जे घाणेरडे अन्न सदोष व शास्त्रदृष्टीने निषिद्ध व त्याज्य आहे, तशा अपेय पदार्थाची पान करण्याची, अभक्ष्य खाऊ नये असे पदार्थाची भक्षण करण्याची त्या तामसाला इच्छा होते. याप्रमाणे तामसाला आहार असतो, त्याचे फळ मिळण्यास पुढचा क्षण लागत नाही. कारण ज्या क्षणी हे अन्न तो तोंडात घालतो तेव्हाच तो पापी ठरतो. या उपर जे जेवणे ते जेवणे न म्हणता पोटात यातना भरण्यासारखेच होय असे जाणावे. शिरच्छेद केला तर कसे काय होते, आगीत शिरले तर काय वाटते, हे प्रत्यक्ष का करून पाहायचे असते. पण त्याला याची तयारी असते. म्हणून अर्जुना, तामस अन्नाचा परिणाम निराळा सांगण्याचे कारण नाही असे श्रीकृष्ण म्हणाले. असे आहाराचे तीन प्रकार झाल्यावर यज्ञाचेही तीन प्रकार आहेत, ते एक. तर या तीन यज्ञ प्रकारापैकी प्रथम सात्विक यज्ञाचे वर्म जे कीर्तिमंत शिरोमणे तू ऐक. तर एक, पती किंवा पतीची इच्छा या पलीकडे पतिव्रतेला जशी स्वतःची अशी इच्छाच नसते, किंवा समुद्राला मिळाल्यावर गंगेचा आणखी पुढे प्रवेशच नसतो, अथवा आत्मदर्शन होताच वेद जसा मौनावतो, त्याप्रमाणे जे स्वतःच्या हितासाठी सर्व चित्तवृत्ती अर्पण करून जे फलाशेने अहंकार बाळगीत नाही, पाणी जसे झाडाच्या मुळाशी गेल्यावर परत मागे न येता त्याच्याच अंगात जिरून जाते, त्याप्रमाणे मनाने व देहाने यज्ञ निश्चयाने फळाची इच्छा न धरता निमग्न होतात. केवळ स्वधर्म, अन्य कशाच्याही इच्छेकरता नव्हे, अशा वैराग्य वृत्तीने ते तो यज्ञ सर्वांगाने यथासांग करतात. परंतु आरशात आपले स्वरूप जसे आपल्या डोळ्यांना दिसते, किंवा तळहातावर असलेले रत्न दिव्याने पाहावे, किंवा सूर्योदय झाल्यावर आपल्या इच्छित अगर कोणताही मार्ग जसा स्पष्ट दिसतो, तसा वेदाज्ञेचा निर्णय पाहून ते कुंड, मंडप, वेदी आणखी लागणाऱ्या सामुग्रीची तयारी करतात. ती अशी की जणू ब्रह्मदेवाने स्वतःच अवतरून ती स्वतःच केली आहे असे वाटावे. सर्व देहांचे अवयव यथायोग्य दागिन्यांनी जसे शृंगारावेत, तशी यज्ञाची सर्व सामुग्री जिथल्या तिथे मांडतात. त्यांचे किती वर्णन करावे. यज्ञाच्या निमित्ताने सर्व साहित्यासह साक्षात यज्ञविद्याच जेथे अवतरली आहे असे वाटते. याप्रमाणे कोणताही विशिष्ट हेतू न बाळगता जो यथासांग यज्ञ केला आहे, फळ, फूल, छाया यापैकी काही प्राप्ती नसलेली तुळशीची झाडे जशी पाटाच्या पाण्यावर रक्षण करतात, किंबहुना फलाशेविन अशा दक्षतेने जो यज्ञ केला जातो तो सात्विक म्हणावा, असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.